मुंबईकरांनो आणि कोकणकरांनो, आता विरारहून थेट अलिबागला पोहोचणं सोपं होणार आहे. राज्य सरकारने विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिकेच्या प्रकल्पाला गती देत भूसंपादनासाठी तब्बल बावीस हजार कोटी रुपयांचं कर्ज हुडकोकडून उभारण्यास मान्यता दिली आहे. ही मुंबई महानगरातील पहिलीच प्रवेश नियंत्रित बहुउद्देशीय मार्गिका बांधा, वापरा, हस्तांतरित करा या तत्वावर उभारली जाणार आहे. पुढील तीन महिन्यात बीओटी तत्वावर कामासाठी निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. M S R D C या शहाण्णव पूर्णांक पाच किलोमीटर लांबीच्या मार्गिकेचे काम करणार आहे. हा महामार्ग वसईतील नवघर येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आठ पासून सुरू होईल आणि पेण तालुक्यातील बळवली गावापर्यंत जाणार आहे. दोन्ही बाजूंना प्रत्येकी चार मार्गिका असतील, तर काही भागात एकाच दिशेला सहा मार्गिकांचा रस्ता उभारला जाणार आहे. या मार्गामुळे मुंबईतील वाहतूक कोंडी कमी होणार असून दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेलाही थेट जोड मिळेल. या प्रकल्पासाठी भूसंपादनाचा खर्च बावीस हजार दोनशे पन्नास कोटी, तर व्याजासह एकूण चौदा हजार सातशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा बोजा अपेक्षित आहे. येत्या काळात दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेवरून आलेल्या वाहनांना थेट जे एन पी टी बंदरापर्यंत पोहोचणे शक्य होईल. यातील मोरबे ते करंजाडे हा एकवीस किलोमीटर लांबीचा भाग विरार अलिबाग मल्टीमोडल कॉरिडॉरसह उभारला जाणार आहे. सध्या एक्सप्रेस वेचे ऐंशी टक्के काम पूर्ण झाले असून हा प्रकल्प मार्गी लागल्यानंतर विरारहून अलिबागपर्यंतचा प्रवास केवळ दीड ते दोन तासात होणार आहे. आज जिथे चार ते पाच तास लागतात, तिथे भविष्यात वेळेत मोठा बचत होणार आहे. दोन हजार सोळामध्ये तयार झालेल्या डी पी आरमध्ये अनेक बदल केल्यानंतर अखेर हा प्रकल्प साकार होण्याच्या मार्गावर आहे. यामुळे मुंबई आणि कोकणच्या जोडणीत नवा टप्पा गाठला जाणार आहे. The police news bureau, Virar.